नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण अध्याय सोळा. काल आपण सातव्या श्लोकापर्यंत आलो होतो. ऋभू आणि निदाघ यांचा संवाद आपण पाहत आहोत. ऋभू म्हणाले की राजा गज हे दोन्ही तुला एकत्र दिसतात, पण दोन्हींची वेगवेगळी विशेष चिन्ह आहेत, ती लक्षणं काही तू मला सांगितली नाहीस. म्हणून हे महाभाग, या दोन दोघांच्यामध्ये काय काय विशेषता आहे हे मला सांग. मला असं सांग की म्हणजे मी जाणू इच्छितो की याच्यामध्ये राजा कोणता आहे आणि गज कोणता आहे. मग निदाघ म्हणाला, जो खाली आहे तो गज आहे आणि त्याच्यावर बसलेला आहे तो राजा आहे. हे द्विज, ह्या दोघांचं बाह्य आणि वाहक असा संबंध आहे. हे कोण जाणू शक जाणणार नाही, म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की हत्तीवर राजा बसलेला आहे आणि हत्ती त्याला नेतोय. तर ऋभू म्हणाले ऋभू म्हणाले ठीक आहे, पण हे ब्राह्मण मला अशा प्रकारे सांग, समजून सांग जरा, की ज्यामुळे मला हे समजेल की खाली या शब्दाचा अर्थ काय आणि वर या शब्दाचा अर्थ काय. तर ब्राह्मण म्हणाला की ऋभूने असं विचारल्यावर निदाघने एकदम असं वर बघ चढून बघितलं की आणि म्हणाला की ऐका, तुम्ही जे विचारले ते मी तुम्हाला सांगतो. या वेळेला मी वरती आहे म्हणजे मी राजासारखा आहे आणि तुम्ही खाली आहात म्हणजे गजासारखं तुम्ही खाली आहात. म्हणून हे ब्राह्मण, तुम्हाला समज समजून सांगण्यासाठी मी हा दृष्टांत दाखवला. मग ऋभू म्हणाले, हे द्विजश्रेष्ठ, जर आपण राजाच्या समान आहात आणि मी गजासारखा आहे, हत्तीसारखा आहे, तर मला असं सांग की तू कोण आहेस आणि मी कोण आहे. तर ब्राह्मण म्हणाला की ऋभूंनी असं विचारलं, ब्राह्मण म्हणजे इथे ब्राह्मण वेशातला भरत राजा, ब्राह्मण जन्मातला. तर तो म्हणतो की ऋभूने असं म्हटलं, निदाघाने दोन्ही पटकन खाली म्हणजे बसला आणि ते दोन्ही पाय पकडले आणि मग म्हणाले की निश्चय निश्चित आपण आचार्यचरण महर्षी ऋभू आहात. आमच्या आचार्यजींच्यासारखं अद्वैत संस्कारयुक्त चित्त आणि कोणाचं सुद्धा नाही आहे. म्हणून मला असं वाटतं की तुम्ही माझे गुरुजी इथं येऊन उपस्थित झाला आहात. म्हणजे आधी त्यांनी ओळखलं नाही त्यांना.
तेव्हा ऋभू म्हणाले, हे निदाघ, पहिली तुम प्रथम म्हणजे मी आलो तेव्हा तू माझी सेवा शुश्रूषा करून पुष्कळ आदर आदरातिथ्य केलं होतं आणि म्हणून मी प्रेमाने ऋभू नावाचा तुझा गुरु हा तुला पुन्हा एकदा उपदेश करायला आलो आहे. हे महामते, समस्त पदार्थांच्यामध्ये अद्वैत आत्मबुद्धी ठेवणे हे परमार्थाचं सार आहे, जे मी तुला थोडक्यामध्ये संक्षेपाने आधी सांगितलं होतं. मग ब्राह्मण म्हणाला, निदाघनी असं म्हणून परमविद्वान गुरुवर यांना नमस्कार केला निदाघनी, आणि मग ते गुरु ऋभू हे तिथून निघाले आणि त्यांच्या उपदेशाने निदाघसुद्धा अद्वैत चिंतनामध्ये रमून गेला. समस्त प्राण्यांना तो आपल्यापेक्षा वेगळा नाही आहे असं पाहायला लागला, म्हणजे आपल्यासारखेच ते आहेत, स्वतः आत्मदृष्टीने पाहायला लागला थोडक्यात. हे पृथ्वीपते, ज्या प्रकारे त्या ब्रह्मपरायण ब्राह्मणाने परममोक्षपद प्राप्त केलं, अशा प्रकारे तू सुद्धा आत्मा, शत्रू, मित्र याच्यामध्ये समान भाव ठेव आणि स्व स्वतःला सर्व काही जाणून घेण्याइतकं श्रेष्ठ आणि म्हणजे ज्ञाता असा हो आणि तुला मुक्तीचा लाभ करून घे. ज्या प्रकारे एकाच आकाशामध्ये कधी ते श्वेत दिसतं, कधी नील दिसतं, निळं दिसतं, असं त्याच्यामध्ये भेद आपल्याला दिसतो. त्या प्रकारे भ्रांत दृष्टीने आपण पाहिलं तर एकच आत्मा आपल्याला वेगवेगळा दिसतो. या संसारामध्ये जे काही आहे ते सगळं एक आत्मा आहे आणि तो कसा आहे? अविनाशी आहे. त्याच्या व्यतिरिक्त दुसरं इथं काहीही नाही. मी, तू, हे सगळे लोक आणि जे आपल्या आजूबाजूला दिसतंय ते सगळं आत्मस्वरूपच आहे. म्हणून भेद ज्ञानरूप हा जो मोह आहे तो तू सो सोडून दे, असं सौवीर राजाला आता भरतमुनी ब्राह्मण जन्मामधले सांगताहेत. मग हे झाल्यावर पराशर ऋषी म्हणाले, असं म्हटल्यानंतर सौवीर राजाने परमार्थ दृष्टीचा आश्रय केला आणि भेदबुद्धीला त्यांनी सोडून दिलं. म्हणून ते जातिस्मर ब्राह्मणश्रेष्ठ असे बोधयुक्त होऊन पुढे ते त्या जन्मामध्येच मुक्त झाले. म्हणजे सौवीर राजा क्षत्रिय होता, तो ब्राह्मण झाला ब्रह्म जाणल्यामुळे, आणि त्यामुळे तो आणि ते जाणून ज्ञानामुळे तो त्या जन्मात मुक्त झाला.
अशा प्रकारे महाराज भरताचा इतिहास जो आहे त्याचं जे सारभूत वृत्तांत हा जो मी तुला सांगितला मैत्रेया, तर तो वृत्तांत जो पुरुष भक्तिपूर्वक ऐकतो किंवा सांगतो त्याची बुद्धी निर्मल होते, त्याला कधी आत्मविस्मृती होत नाही आणि तो जन्मजन्मांतरामध्ये मुक्तीची योग्यता प्राप्त करून घेतो. अशा प्रकारे हा विष्णू पुराणातला द्वितीय अंशामधला सोळावा अध्याय संपतो. यामध्ये पंचवीस श्लोक आहेत. या ठिकाणी द्वितीय अंशसुद्धा संपलेला आहे. आता आपण पाहणार आहोत श्री विष्णू पुराणातला तृतीय अंश, त्यामधला पहिला अध्याय. या अध्यायामध्ये पहिले सात मन्वंतर जी झाली त्याच्यामधले मनु, इंद्र, देवता, सप्तर्षी आणि मनुपुत्रांचं वर्णन आहे. श्री मैत्रेय म्हणाले, हे गुरुदेव, तुम्ही मला पृथ्वी, समुद्र इत्यादीची स्थिती, तसंच सूर्य आणि बाकीचे ग्रहगण हे कसे आहेत, कुठे आहेत ते हे सगळं मला चांगल्या प्रकारे समजावून सांगितलं, विस्तारपूर्वक सांगितलं. आपण देवता वगैरे ऋषीगणांची सृष्टी, जसं चातुर्वर्ण्य, तिर्यक योनीमधले जीव यांच्या उत्पत्तीचं सुद्धा तुम्ही वर्णन केलं. ध्रुव आणि प्रल्हादाचं चरित्रसुद्धा तुम्ही मला विस्तारपूर्वक सांगितलं. म्हणून हे गुरु, आता मी आपल्या मुख कमलातून संपूर्ण मन्वंतर तसेच इंद्र आणि देवतासहित मन्वंतराचे अधिपती असलेले जे कोणी मनु वगैरे होऊन गेले त्याचं वर्णन आपण मला सांगावं, मी ऐक आपल्याकडून ते ऐकण्याची इच्छा करतो आहे. मग श्री पराशर ऋषी म्हणाले, भूतकाळामध्ये जेवढे मन्वंतर झाले किंवा पुढे जे जे होणार आहेत त्या सगळ्याचं मी तुला क्रमशः वर्णन करून सांगतो. पहिला मनु स्वयंभुव होता. त्याच्यानंतर क्रमशः स्वारोचिष, उत्तम, तामस, रैवत आणि चाक्षुष मनु होऊन गेले. हे सहा मनु पूर्वकालामध्ये झालेत. यावेळेला सूर्यपुत्र वैवस्वत मनु आहे, ज्याचं हे सातवं मन्वंतर आत्ता चालू आहे. आपणही वैवस्वत मन्वंतरात आत्ता आहोत. याची कथा आता आपण उद्या बघूया. धन्यवाद.